विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाच्या नवा ध्यास, विज्ञानाने केला देशाचा विकास, विज्ञानाच्या नवा ध्यास, विज्ञानाने केला देशाचा विकास. नमस्कार मित्रांनो, माझे नाव हर्ष किशोर पाटील. मी धुळे जिल्ह्यातील श्रीतुता कलाने महाजन हायस्कूल, देवपूर, धुळे येथील सातवीत शिकणारा विद्यार्थी. माझे आजचे विषय दैनंदिन जीवनातील विज्ञान आणि भारताची प्रगती. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतातील सुप्रसिद्ध डॉक्टर वसंत गोवारीकर यांनी एकोणीसशे सत्याऐंशी साली भारत सरकार विज्ञान व तंत्रज्ञान याचे सचिव होते व ते देशात विज्ञानाचे वातावरण तयार करण्यासाठी व भारतातील नोबेल प्राइज पुरस्कार ज्येष्ठ सर सी व्ही रमन यांच्या पुरा सन्मान करण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय विज्ञान दिन आखले. सर चंद्रशेखर रमन यांनी विज्ञानात अनेक प्रकारचे शोध लावले आणि एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये त्यांनी कोलकात्यामध्ये प्रभाव विज्ञान प्रभावाचा शोध लावला व एकोणीसशे तीस मध्ये नोबेल पुरस्कार हाती मिळवला. मग आता कृषी क्षेत्र असो या औद्योगिक क्षेत्र असो, विज्ञानाच्या भरारीमुळे सर्वसामान्य जीवन ही आता गतिमान झाले आहे. आजचे युग हे वैज्ञानिक युग आहे मित्रांनो. आज आपण दैनंदिन जीवनामध्ये विज्ञानाच्या अनेक उपकरणांचा उपयोग करत असतो. त्याचमुळे आपले संपूर्ण जीवन हे विज्ञानावर अवलंबून असते. त्याचमुळे आपण म्हणतो विज्ञान हे आपल्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. विज्ञानाची निर्मिती ही मानवानेच केली आहे. त्याचमुळे विज्ञानाच्या साहाय्याने मानवाने आपल्या देशाची प्रगती केली. विज्ञानाच्या साहाय्याने मानवाने चंद्रावर सुद्धा पाऊल ठेवला आहे. असे कोणतेही क्षेत्र नाही जिथं मानवाने विज्ञानाचा उपयोग केला नाही. आज मानवाचे जीवन हे आरामदायक आणि सुखरूप करण्यामध्ये विज्ञानाची सर्वात जास्त सर्वात मोठा वाटा असतो. आज इंटरनेट, कम्प्युटर, मोबाईल असे अनेक उपकरणांमुळे भारत देश हे एकत्रित आले आहे. आज रोगनिदान करण्यामध्ये सुद्धा विज्ञानाचा उपयोग केला जातो. शास्त्रीय क्रियांमध्ये सुद्धा विज्ञानाचा उपयोग केला जातो. औषधी चाचण्यांमध्ये सुद्धा विज्ञानाचा उपयोग केला जातो. भारताला सर्वाधिक समृद्ध करण्यामध्ये विज्ञानाचाही मोठा वाटा आहे मित्रांनो. मानवाचे श्रम आणि वेळ हे दोन्ही वाचवण्या वाचवण्याचे कार्य हे विज्ञान सुद्धा करत असते. विज्ञानाच्या आणि आविष्कारांपैकी मानवाचे जीवन हे स्मारके झाले आहे. विज्ञान आणि मानव हे दोन्ही एकाच नाण्याचे आजूबाजूच्या बाजूस आहे.
विज्ञान आणि मानवाला कोणीच दूर करू शकत नाही. त्याचमुळे मी म्हणतो, विज्ञानाची किमया न्यारी, अचंबित झाली दुनिया सारी. विज्ञानाची किमया न्यारी, अचंबित झाली दुनिया सारी. भारताची प्रगती याचा चांगल्यात चांगला उदाहरण म्हणजे इस्रो आहे मित्रांनो. ते जरी पहिल्या किंवा दुसऱ्या वेळी हार झाली असेल, अपयश मिळालं असेल, मात्र तिसऱ्या वेळी त्यांना यश मिळालं. आणि तेच कारण म्हणजे आपले विज्ञान हो मित्रांनो. विज्ञान हे सर्वत्र जग सर्वत्र सर्वत्र पसरलेले आहे. मग ते आता आपले विदेश असो या आपले देश असो, की त्याच्यामध्ये ती गोष्ट आपली शिक्षणाची असो किंवा आपली नोकरीची असो किंवा आपली देशाची प्रगतीची असो. जाता जाता एवढेच म्हणतो की दिवा म्हणतो वात दे, सूर्य म्हणतो साथ दे. दिवा म्हणतो वात दे, सूर्य म्हणतो साथ दे. देवा अशाच प्रगतीसाठी तुझ्या साथ दे, देशाच्या अशाच प्रगतीसाठी देवा तुझ्या साथ दे. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी like, share, subscribe to Spectrum Academy.